असं म्हणतात की माणसाकडे देण्याची दानत असली की त्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही आणि हीच दानत दाखवली पुण्यातील balasaheb malusare यांनी. निराधार आणि गरजू लोकांना थंडीच्या महिन्यात ब्लँकेटचे वाटप केले. ते गेले तीन ते चार वर्ष झालं हा उपक्रम राबवत आहे. परंतु हा उपक्रम राबवण्यामागचा त्यांचा नेमका उद्देश काय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
balasaheb malusare. दरवर्षी आपण थंडीसाठी जे रस्त्यावरती गोरगरीब लोक झोपतात ह्या लोकांसाठी आपण दरवर्षी ब्लँकेट वाटतो. दरवर्षी आपण तीनशे ते जवळपास पाचशे लोकांना ब्लँकेट वाटतो. ह्या वर्षी हे तिसरं वर्ष होतं. कल्पना हीच की जे लोक एवढी थंडी पडलेली असते, आपण घरामध्ये असतो, ही लोक बाहेर झोपतात, जे लोक लोक मजुरी करतात, कामं करतात, ह्यांना अंगावर असं काय भेटत नाही. आपण बघत असतो रस्त्याला जाताना. त्यानंतर ना असं मनात आलं की बाबा ह्या लोकांसाठी काहीतरी करावं, अशी संकल्पना ती हे झाली. त्यांचा रिस्पॉन्स, कारण त्यांना थंडीसाठी उबदार ब्लँकेट मिळतं ना. शिवाजीनगर, मंडई, त्यानंतर काँग्रेस हाऊसच्या समोरची जागा, दांडेकर पूल, अशा बऱ्याचशा भागांमध्ये आपण ते वाटतो.
या उपक्रमामुळे अनेकांना ऊब मिळत आहे. जर सध्या आपण पाहिलं तर थंडीचं प्रमाण हे देखील वाढत आहे आणि रस्त्याच्या कडेला राहणाऱ्यांची संख्या ही देखील मोठ्या प्रमाणात आहे. या लोकांसाठी अनेकांनी पुढे येत असे विविध उपक्रम राबवले पाहिजे. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.